हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या, नंतर तुम्ही विसरून जाता. आणि छानशी कमेंट करा व्हिडिओच्या एंडिंगला, ओके. तर चला मग हा व्हिडिओ कोणत्या विषयावर होणार आहे तो तुम्ही थंबनेलवर बघितलेलाच आहे. तर कंटिन्यू करूया आपण. पण सर्वात अगोदर एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे मला. आणि काय होतंय ना, मला उत्तर द्यायचं नाही राहत, पण मजबूर करतात काही लोक. वाव, क्या लोकेशन आहे. तर असो, खूप छान असा व्ह्यू दिसतो इथून नजारा. तर सांगायचं असं होतं की एक कमेंट आली होती, चांगली होती वाईट होती नाही माहिती, पण त्यांचं असं म्हणणं होतं की तुला कपडे नाही आहेत का, तुला एकच ड्रेस आहे का, गुलाबी ड्रेस घालून त्याच्यावर तू श्रग घालून फिरत बसते. तर मला एवढे कपडे आहेत ना, एवढे कपडे आहेत, मी दाखवते, थांबा, त्याचं पण उत्तर देते. कपडे तर खूप आहेत, पण काय झालं, मी आता सासरी गेली होती ना, तर दिवाळीमध्ये आहे ना गोणी भरून कपडे जाळलेले आहेत मी. ते पण नवीन कोरे बरं का, असे खराब वगैरे नाही, नवीन कोरे कपडे जाळलेले आहेत. आता तुम्ही म्हणणार कशामुळे, तर त्याचं कारण पण होतं, कारण मी असे कपडे वापरते बघा, हे टी शर्ट आणि असले पॅन्ट. तर पॅन्ट आणि टी शर्ट मला वापरायची परमिशन नव्हती तिथं. मग काय करणार, आचार टाकणार का? तसं तर मी राहायलाच गेली होती, मला काय माहिती होतं हे सगळं होईल म्हणून. म्हणून मी दिवाळीला खूप छान साफसफाई केली होती, तुम्ही बघितले पण होते. आणि गोणीभर कपडे मी जाळले. त्याच्यानंतर गोणी भरून साड्या माझ्या नणंदबाईला दिल्या. नणंदबाईला साड्या नव्हत्या ना, ऑरेंज कलरची साडी बघा नणंदबाईची, आता जाऊ द्या तुम्ही बघणार तरी कुठं, तर असू द्या. ऑरेंज कलरची जी साडी होती ती मीच दिली होती आणि गोणी भरून साड्या मी माझ्या नणंदबाईला दिल्या. त्याच्यामुळे साड्या नाही आहेत माझ्याकडे आणि मला साड्या पण घालायला आवडत नाही. आहेत तर त्या मोजक्या आहेत, नवीन नवीन आहेत, ज्या की मी कुठं बाहेर यायला जायला घालत असते. तर मी असे कपडे वापरते म्हणून त्याच्यामुळे माझ्याकडे राहिली गोष्ट कपड्यांची, तर वन मिनिट. तर हे बघा, हे सगळे जे बॅगमध्ये पॅक करून ठेवलेले दिसतात ना तुम्हाला, हे सगळे हे सगळ्या साड्या आहेत. आणि इथं ड्रेसेस आहेत सगळे माझे, इकडे पण ड्रेस आहेत, जीन्स आहेत. आणि याच्यामध्ये सगळे जेवढे पण कपडे दिसत आहेत, भरपूर सारे कपडे माझ्याकडे आहेत, साड्या, ड्रेसेस सगळं काही. तर एवढं सगळं आहे. पण विषय काय माहिती का, तर विषय असा आहे की एवढे सगळे कपडे घालून नटाफटा करत बसा आणि ते मेकअप करून व्हिडिओ बनवत बसा, मला लय कंटाळा येतो. त्याच्यामुळे मी एकच एकच ड्रेसवर दिसते. दोन ड्रेस काढून ठेवलेले आहेत, जे की डेली यूजला आज हा तो उद्या तो, त्याच्यामुळे जास्त काही कपडे दिसत नाहीत माझे. मी गोणी भरून कपडे जाळलेले आहेत, नवीन नवीन टॉप होते, टी शर्ट होते, पॅन्ट होते, सगळे जाळून टाकलेत, कारण मला तिकडे वापरूच देत नव्हते. मग म्हणलं ठेवायचं कशाला, आचार टाकायला, मग जाळून टाकले. मी माझे कपडे कधीच कोणाला देत नसते. तर असा तो विषय आहे कपड्यांचा. असू द्या, किती सांगितलं तरी काय. आणि जरी नसतील माझ्याकडे कपडे किंवा नसते तर तो माझा प्रॉब्लेम आहे ना बाबा. मी कोणाला मागायला तर नाही जात ना, दुसऱ्यांचे कपडे तर नाही घालत किंवा मला प्रमोशनचे कपडे पण नाही आहेत, बरोबर. त्याच्यामुळे विषयच नाही आहे. जे काही आहे ते सगळे आमचे कष्टाचे पैशाचे कपडे आहेत. तर असू द्या. <clears throat> चला, इथून पुढं जो व्हिडिओ तुम्ही बघणार आहात तो व्हिडिओ जुना आहे, खूप जुना आहे. ज्यावेळेस मला म्हणजे माझ्या सासरच्या लोकांनी जेव्हा मारहाण केली होती, ज्यावेळेस मला मारहाण झाली होती त्याच्या अगोदर जे एक दोन दिवसा अगोदर मी जे व्हिडिओ शूट करून ठेवले होते ते व्हिडिओ रिटर्न आलेले आहेत. तर काही व्हिडिओ मी इथं प्ले करणार आहे जे की मी पोस्ट केले नव्हते त्या दुसरे चॅनल, म्हणजे जो माझा जुना चॅनल होता त्या चॅनलवर मी ते व्हिडिओ पोस्ट केले नव्हते. तर त्याच्यातलाच एक व्हिडिओ मी इथं प्ले करणार आहे, तोच व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यानंतर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि चला कंटिन्यू करूया व्हिडिओ. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे जेव्हा मला मारहाण झाली होती त्याच्या अगोदरचा. तर हे आहे राहत्याचा कोर्ट, म्हणजे शिर्डीचा कोर्ट. तर या कोर्टाची पायरी, माझं म्हणणं असं आहे की या कोर्टाची पायरी चांगल्या चांगल्यांनी पण चढू नये, कोणाच्याच वाट्याला कोर्ट कचेरी येऊ नये. पण काय आता ज्याचे त्याचे नशीब असतात. मी हा विचार पण केला नव्हता, पण आता जे होते ते चांगल्यासाठी होते. तर हे आहे राहत्याचा कोर्ट.
हॅलो फ्रेंड्स, घरातले सगळे कामं वगैरे आवरले, त्यानंतर मी निघली इकडे कोर्टात यायला. तसंच टायमिंग बाराचा दिला होता मला, पण इथं येऊन तेरा वाजले, म्हणजे <laughs> उशीर झाला होता. त्याच्यामुळे मग परत थांबायला लागलं. आता तीन वाजेपर्यंत थांबली होती मी. त्यानंतर परत आम्हाला हजर केलं. म्हणजे आज फर्स्ट तारीख होती कोर्टामध्ये, जे दाखल केल्यानंतर तारीख असते ना, तर त्याची तारीख होती पहिली. आणि आता सेकंड तार सेकंड जे तारीख पडणार आहे त्याच्यावर डिवोर्स होणार आहे. तर खूप जण मला विचारत होते कधी डिवोर्स होतो कधी, मला पण माहीत नाही. तर मला जस जसं अनुभव येतो तसं तसं सांगते तुम्हाला. दोन महिने तरी मिनिमम लागतात म्युच्युअलमध्ये असल्यावर. आता पहिली तारीख दिलेली आहे, तर त्याच्यावर आम्ही हजर राहून आमचं मत सांगितलं का बरं डिवोर्स घेते वगैरे. आणि त्याच्यानंतर जी सेकंड तारीख आहे त्याच्यावर डायरेक्ट डिवोर्सची सिग्नेचर होणार आहेत, म्हणजे डिवोर्समध्ये गिनती आहे. आता सेकंड तारीख पडलेली आहे जानेवारी महिन्यामध्ये, म्हणजे नवीन वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये. तर म्हणजे आजपासून धरून पूर्ण दोन महिने. तर एक ठरवलं मी, हे बघा अजूनही राहत्याच्या कोर्टात आहे, हे कोर्ट आहे इकडं. तर एक ठरवलं, त्यांना बी डिवोर्स घ्यायची घाई झालेली आहे आणि त्यांनी ऑलरेडी डिवोर्सचा मॅटर दाखल केला होता. पण मला पण मी पण दाखल केला होता पुण्याला, तुम्हाला माहीतच आहे. तर त्यांना वाटलं असेल की जमेल, होईल चांगलं काहीतरी. मी पण हाच विचार करून इकडं आली होती, पण तसं काहीच दिसत नाही आहे. याच्या अगोदर बी मी बाहेर जाऊन बी दोन तीन वेळेस आली, पण मग ते आहे तेच आहे. त्याच्यामुळे असं वाटतं की डोक्याला किटकिट नको, ताण नको कोणाचं, एकदम सुखी आयुष्य जगायचं, त्यालाच खरं आयुष्य म्हणतात. आणि त्याच्यावरून मी एक निर्णय घेतला आहे की आता दोन महिने, तर दोन महिने इथून पुढं कसे जायचे, जे काही माझी जाऊ माझ्या मुलाला शिकवते किंवा दोन महिन्यामध्ये मी कधी घरी असते नसते, मला जॉब करावं लागतं. आता मी जॉब पण जॉईन केलेला आहे. त्या काळामध्ये पोरावर कोणी घरचे लक्ष देतात नाही देत. अक्षरशः मी पुण्याला गेली होती त्या टायमिंगला माझ्या सासूने मुलाला आंघोळसुद्धा घातली नव्हती, त्यांनी ब्रशसुद्धा केला नव्हता, खाण्यापिण्यावर त्याच्या लक्ष देत नाही. त्याच्यामुळे तिच्याही भरोश्यावर सोडून फायदा नाही आणि मी कामावर गेली की मयंकचे पप्पा बी कामावर असतात, त्याच्यामुळे त्यांच्याही भरोश्यावर सोडून फायदा नाही. आणि जेव्हापासून शाळा चालू झाली ना, मयंक अजूनही शाळेत गेलेला नाही आहे, कारण माझे बी असे कामं हे मध्ये मध्ये येऊन राहिलेत. तर मला असं वाटतं त्या पोराचं बी नुकसान होईल. दोन महिन्यामध्ये अजून काय काय शिकवल माझी जाऊ म्हणा. आता नंदेचा मी काही विषयच घेत नाही, कारण ज्या दिवशीपासून मी नणंदबाईला सांगितलं तुमच्या भावासोबत मी डिवोर्स घेणार आहे, त्या दिवसपासून नणंदबाई बिचारी तिच्या जागेवर ती शांत आहे, म्हणजे काहीच बोलत नाही. जेव्हा बोलेल तेव्हा मी नक्की सांगेल. तर एवढंच म्हणायचं आहे, असं वाटतं की आता दोन महिने इथून पुढं जे तिथं राहायचं आहे मला, तर ते कसे कटतील माझे दोन महिने. आणि सध्या जर मला अशी रूम भेटली की डिपॉझिट वगैरे घेत नाही पुढचा व्यक्ती, तर भाडं भरायला काही नाही, आपण काम करून भाडं भरू शकतो. तर माझा असा विचार चाललेला आहे की त्यांच्या घरात राहून तेच तेच, सकाळी उठलं का त्यांचं तोंड पहा, संध्याकाळ झाली का त्यांचं तोंड पहा. कधी कधी मी उपाशी राहते, कधी कधी म्हणजे कंटिन्यू मी रात्रीचं जेवत नाही किंवा मग दिवसा कधी येडवाकडं खाल्लं तर खाते, नाही तर नाही खाते. हे असं तर माझ्याही तब्येतीवर परिणाम होईल. परत मयंककडे बी लक्ष नाही आहे व्यवस्थित. ज्यावेळेस आम्ही पुण्यामध्ये राहत होतो, एकटे राहत होतो, त्यावेळेस सगळं माझं रुटीन एकदम व्यवस्थित लागलेला होता. तशाच पद्धतीने आणि रुटीन लागायला बी खूप वेळ कालावधी जातो, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे म्हणलं ह्या दोन महिन्यामध्ये आपलं रुटीन बसवून घ्यावं, तिथून पुढं त्रास करून घेण्यापेक्षा स्वतःला आजही जायचे उद्याही जायचे. तर असं ठरवलेलं आहे की मयंकच्या पप्पासोबत एकदा बोलून घेते की तशी तारीख पडलेली आहे आणि त्या तारखेवर तुम्ही सिग्नेचर देणारच आहे, मी पण देणारच आहे. तर मग समोर समोर राहून काय फायदा तेच तेच किरकिर भांडणं रोजचं, स्वतःलाही त्रास नको, त्यांनाही त्रास नको. त्याच्यामुळे असा विचार करते की मी सेपरेट आत्ताच रूम घेते. आता एवढ्या दोन चार दिवसामध्ये सेपरेट रूम घेऊन माझं माझं रुटीन लागू देते. आणि कोर्टात तसंही सांगितलेलं आहे, जज साहेबांनी मला विचारलं मुलगा कोणाकडे राहणार वगैरे आणि बऱ्याच काही गोष्टी, तर मी सांगितलं मुलगा माझ्याकडे राहणार, पालनपोषण मी करणार, यांच्याकडून एक रुपयासुद्धा मी घेतलेला नाही आहे. आणि जे लोक मला बोलत होते ना, खूप जण होते की ताई पोटगी घे, असं सोडू नको, फुकट डिवोर्स देऊ नको, पोराचा खर्च घे, तुझा खर्च घे. तर तुम्हाला सांगते, मी याच्यासाठी खर्च नाही मागितला, पोटगी नाही मागितली त्याला, एकतर लवकर डिवोर्स पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं कारण असं आहे की मी जर काही मागितलं तर तो देऊ शकत नाही, कारण तो ऑलरेडी कर्जामध्ये डुबलेला आहे. खूप कर्ज आहे त्याच्यावर, एवढा कर्ज आहे ना की तो दहा वर्षसुद्धा फेडू फेडू शकत नाही तो कर्ज. आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत जेणेकरून जो माझा म्हणजे अधिकार आहे, माझा हिस्सा आहे, किंवा डिवोर्स घेतल्यानंतर खरंच डिवोर्स घेतलं ना तर कोणतीच बाई आपला हक्क सोडत नसते डिवोर्स घेऊन बी. तरीही मी सोडलं, म्हणलं जाऊ दे, ते लाख दोन लाख रुपयासाठी आयुष्य उगं स्वतःला त्रास करून घेण्यात फायदा नाही. आणि डिवोर्स मी जर काही मागायचा विचार काढला ना तर डिवोर्स बी एवढा लांबन वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, मग तेच झटत बसायचं का? माझा त्रास त्यांना काही नाही, त्यांचा त्रास मला, कारण मी माझं माझं खाते, माझ्या घरातले कामं करते आणि माझं माझं मी कामावर निघून जाते. पण माझ्यामुळं म म्हणजे त्यांच्यामुळं मला त्रास नको.
त्याच्यामुळे असं वाटतं की आत्ता सेपरेट राहिलेलं बरं, कधीही राहायचंच आहे सेपरेट, बरोबर. तर तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगू शकता. आणि जे माझे चाहते आहेत, ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात, जे माझ्या प्रत्येक निर्णयामध्ये माझ्यासोबत ठामपणे उभे असतात ना, फक्त त्यांनीच कमेंट करा, अन्यथा उगाच कोणाच्याही कमेंटचा रिप्लाय द्यायला मला एवढी फुरसत नाही आहे, ठीक आहे. तर चला आता इथं माझं काम झालेलं आहे, आता मी चालली माझ्या कामावर, म्हणजे जॉबवर. हे काम होतं हे झालं, आता निवांत आहे, तारीख नाही काही नाही, बिंदास कसे तरी दोन महिने काढायचे. बघू आता सेपरेट निघायचं प्लॅन चालू आहे माझा. तर आजही निघायचं आहे, उद्याही निघायचं आहे, त्याच्यामुळे मी आताच वेगळी निघून जाते. आणि चला असं होतं. तर खूप जणं जे एवढ्या खालच्या पातळीला जाऊन मला कमेंट करत आहेत, वाईट बोलत आहेत ना, त्यांना एकच म्हणणार, ज्याच्यावर बितते ना त्यालाच कळते. आणि जे लोक ज्यांना खरंच सासरवास आहे, जे लोक खूप सासरी त्रास काढतात, त्यांना नवऱ्याचाही सपोर्ट नसतो, त्या बाया माझा त्रास नक्कीच समजून घेऊ शकतात. आणि मी म्हणत नाही, फक्त मी माझं मनातलं शेअर करत असते. एक नाही का, माझ्या मनातले दुःख व्यक्त करण्याची ही हक्काची जागा आहे माझी यूट्यूब. कारण माझे जरी किती हेटर असले ना तरी चाहते बी तेवढेच आहेत. ते लोक मला समजून घेतात, जीव लावतात, चांगला मार्ग दाखवतात. आज माझ्यासाठी जे लोक एवढे हे करत आहेत ना, ताई तू फुकट डिवोर्स देऊ नको त्याला, फुकट डिवोर्स देऊ नको, त्याच्याकडून भरपाई घे, तसंही तुझं नुकसान झालं आहे वगैरे. तर असे लोक माझे चाहते पण आहेत, ज्यांना माझं चांगलं व्हावं पण वाटतं. आणि ज्या लोकांना माझी साथ सोडायची इथून सोडू शकता, काही प्रॉब्लेम नाही. कारण माझा हा जो डिवोर्स निर्णय आहे ना, हा फुल फायनल निर्णय आहे. इथून पुढं माझा निर्णय बदलणार नाही. हा भले माझ्या लाईफमध्ये पुढं काय होईल तो खूप नंतरचा विषय आहे, पण सध्या तरी डिवोर्स हा फायनल निर्णय आहे माझा. त्याच्यामुळं ज्यांना माझी साथ सोडायची त्यांनी इथून सोडू शकता, कारण वाईट काळात कोणीच साथ देत नाही, मला माहिती आहे. चांगला काळ आला की सगळे जवळ येतात. पण असो, मी माझं कमवून खाऊ शकते, खाऊन पिऊन सुखी आहे. बाकी मला कोणाशीही काही घेणं देणं नाही. फक्त माझ्या मुलाला त्याच्या पायावर उभं करून द्यायचं एवढंच माझं टार्गेट असणार आहे. त्याच्यानंतर तो त्याची लाईफ जगेलच, किंवा त्याला जर अठरा वर्षानंतर वाटलं तर त्या खूप न नंतरच्या गोष्टी खूप खूप एवढं पुढचं बोलून काही फायदा नाही. तर चला, अशा पद्धतीने आज माझ्याही मनासारखं होतं आहे त्यांच्याही. कारण जर मनच जुळत नसले, एकामेकाच्या मनातच काही नसलं तर उगं ते लोकांना दिखावा दाखवून काही फायदा नाही. आम्ही नवरा बायको आहे म्हणून नवऱ्यानी तेवढीच बायकोची काळजी घ्यावं लागते, जीव लावावा लागते, सगळ्या गोष्टी बायकोला विचारून करावं लागतात. आणि असे बाहेरचे नाद किंवा हे जे काही चुकीच्या पद्धती आहेत मयंकच्या पप्पामध्ये, जे जे काही असे नाही का वाईट सवयी आहेत, त्या सगळ्या गोष्टी ज्याला खरंच संसार करायचा राहतो ना तो चेंज करतो, पण ते असं काही चेंज झालेला नाही. त्याच्यामुळे मी फायनल निर्णय घेतलेला आहे. तर असो, ज्यांना कोणाला माझा निर्णय जर चुकीचा वाटत असेल तर वाटू द्या, मला काहीच प्रॉब्लेम नाही. कारण त्रास मला होते, भोगते मी, मला जो काही आहे ना तर सगळं माझं होणार आहे. वाईट चांगलं काय झालं ते माझं होणार आहे, ठीक आहे, लोकांचं नाही. त्याच्यामुळे मी एवढं लोकांचं मनावर बी घेत नाही, लोकांचं ऐकून बी घेत नाही. लोकं काय डिवोर्स म्हणलं की नको नको नको. आता दुसरं बी कोणी डिवोर्स घेतो ना, मी माझ्यावरूनच सांगते, दुसरा अचानक कोणीतरी आलं इथं, समजा एखादी केस दिसली, काय मॅटर चालू आहे तुमचा, तर डिवोर्स, तर आपण त्याला हे समजावून सांगणार आहे, चांगलं होत असेल तर तुमचं जमवून घ्या, चांगलं करा, डिवोर्स घेऊ नका. त्याच्यामुळे पब्लिक बोलते की डिवोर्स घेऊ नका, पण ज्याचा त्रास त्याला माहिती असते. राहते मी, सहन करते मी, सगळ्या गोष्टी बिततात माझ्यावर. याच्या अगोदर पण मी खूप काही सहन केलेलं आहे जे की मी आत्ता सहन करू शकत नाही. त्याच्यामुळे डिवोर्सच बेटर राहील. तो त्याच्या जीवनात खुश राहण्याचा त्याला अधिकार आहे, मला माझ्या जीवनात खुश राहायचा अधिकार आहे. बाकी लोकं काय म्हणतात, लोकं माझ्या चारित्र्यावर बोटं उचलतात, लोकं मला म्हणजे ते सुरुवातीपासूनच करत आलेले आहे. त्याच्यामुळे अशी सवय झालेली आहे ना की आपण आपल्या आणि देवाच्या नजरेत चांगले आहे ना, बस झालं. या लोकांचा काय एवढा विचार करत बसायचं, असा विचार करून मी पुढं जाते. आणि राहिली गोष्ट माझ्यावर कोणी व्हिडिओ बनवत असेल, काय आई घालत असेल, तर मला काय घेणं देणं नाही त्या लोकांचं. हे व्हिडिओ काही जीवनाला पुरले नाही आहेत, त्याच्यामुळे एवढं लोड घेण्यात काहीच अर्थ नाही आहे. आणि सगळ्यांना स्पष्टीकरण देत बसली ना मी प्रत्येक गोष्टीचा, तर मला अख्खं आयुष्य याच्यातच जाणार आहे. त्याच्यामुळे माझं जे टार्गेट आहे, माझ्या मुलाला लहानाचं मोठं करायचं, त्याला चांगलं शिक्षण द्यायचं, त्याला त्याच्या पायावर उभं करून द्यायचं, प्लस मला चांगलं आनंदात खुशीत नो टेन्शनवाली लाईफ जगायची. तर हे याच्याकडे लक्ष देईल ना मी, तेव्हाच आयुष्यात पुढे जाईन. नाही तर मी जर लक्ष देत बसली ना, हा काय म्हणतो, तो काय म्हणतो, असं होईल तसं होईल, याच्यात मी इथंच राहून जाणार आहे, हे मला चांगलं माहिती. त्याच्यामुळे मी एवढं लक्ष देत नाही लोकांकडे. आणि प्लीज परत एकदा रिक्वेस्ट आहे, फालतू लोकांचे लिंक वगैरे मला शेअर करू नका की जे लोकं हिने व्हिडिओ बनवला तिने. हे लोकांना गु खायची सवय, त्यांच्या अन्नाने अन्न खाल्ल्याने पोट भरत नाही, गु खायची सवय, त्यांचं गु खाल्ल्यानेच पोट भरते, तर त्यांना खाऊ द्या, नो प्रॉब्लेम. ज्यांच्या नजरेत मी चांगली, जे लोकं मला समजून घेतात ना, ते जास्त इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. बाकी कोणाशीही काही घेणं देणं नाही. लाख जरी दुश्मन आले आणि चार जरी चाहते असले ना, मी त्या चाहत्यांकडे लक्ष देणार आहे. त्याच्यामुळं आणि कोणालाही माझी व्हिडिओ बघा म्हणून जोर जबरदस्ती नाही आहे. ज्यांना आवडतात त्यांनी बघा, नसतील आवडत तर नका बघू. मी कष्ट करते, खाते, जसं व्हायचं तसं होईल माझं. कोणाचं कोणावाचून अडत नाही, कोणी कोणामागं मरत नाही. जसं आयुष्य या जन्माला घातलंय ना देवानी, इथं धरती दाखवली आहे ना, तर पुढं कसं जायचं, कसं जगायचं हेही मार्ग देवच दाखवतो. ठीक आहे, तर चला, आत्तापर्यंत ज्या चुका झाल्या त्या परत होणार नाहीत. इथून पुढं मी माणसं ओळखायला शिकली, लोकांना ओळखायला शिकली. कोणी कोणाचं नसतं, मानलेली नाती आपली परकी कोणीच कोणाचं नसतं. सगळे स्वार्थापोटी असतात किंवा आपल्याकडे काही फायदा नसेल तरीही ते नातं तोडून देतात. असेही लोकं माझ्या जीवनात आले. त्यामुळे इथून पुढे मी कोणतेही मानलेले नाते मानणार नाही, कोणालाही जवळ करणार नाही, कोणाच्याही लेण्या देण्यात राहणार नाही. कारण कितीही जवळचा असला आणि कितीही काही रक्ताचं जरी असला, काळजाजवळचा बी असला, तर कोण कोणासाठी धावत नसतं हे मला कळून चुकलेलं आहे. वाईट काळात सगळे साथ सोडून देतात, मग काय कामाची अशी दिखाव्याची नाती, बरोबर ना? एकटा जीव सदाशिव. आपला खायचं प्यायचं एन्जॉय करायचं, चांगली टे नो टेन्शनवाली लाईफ जगायची आणि मुलाचं भविष्य चांगलं कसं घडवता येईल याच्याकडे लक्ष द्यायचं. बाकी देवाच्या हातात सोडून द्यायचं, होईलच चांगलं काहीतरी माझं. ठीक आहे, तर चला मग आता मी चाललेली आहे जॉबवर. हा व्हिडिओ मला वाटतं इथंच थांबवायला पाहिजे. माझे बी व्हिडिओ एडिट करून पोस्ट करणं होईना झालं आहे, कारण मला घरातलं काम, त्यानंतर हे सोशल मीडियाचे व्हिडिओ, त्यानंतर कामाला जायचं, मयंकडे बी लक्ष द्यायचं, एवढं सगळं करावं लागतं आहे. त्याच्यामुळे मला असे दुसऱ्याचे व्हिडिओ बघायला फुरसत नाही. आणि हां, जेव्हा मला सुरुवातीला माहिती पडलं ना की आपलं आपण पुढे जात असलो किंवा आपले काही विचार कोणाला पटत नसतील त्यावर बी ते व्हिडिओ बनवू शकतात, तर तेव्हापासून मी ते विषय सोडून दिला. आधी मी बघायची असल्या लोकांचे व्हिडिओ आणि स्वतःला त्रास करून घ्यायची, मानसिक टॉर्चर व्हायचं, मला त्रास व्हायचं. पण आता मी तसं काही करत नाही आहे. मी कोणाकडेही लक्ष देत नाही. होईल तेवढं कमेंट बॉक्स ऑफ ऑफच असतो माझा, कारण एवढी फुरसत नाही मला कमेंट वाचायला. व्हिडिओ काढायचे, सोडायचे, एक आठवण म्हणून तर माझ्या यूट्यूब चॅनलवर राहील. बाकी ज्याला बघायचे ते बघतील, नाही बघायचे नाही बघतील. इथून पुढं तुम्हाला माझी डेली रुटीनच दिसणार आहे.
अजून मला काही काही मुद्दे क्लिअर करायचे ते तर मी करणारच आहे. एक तर मयंकच्या पप्पाच्या म्हणजे तिथं बी राहिली तरी आणि तिथून बाहेर निघाली, सेपरेट रूम केली तरी मी हे मुद्दे नक्की क्लिअर करणार आहे की मी मयंकच्या पप्पावर का प्रेम नाही करू शकली, त्याच्यानंतर आमचं का नाही जमलं आणि त्याच्यानंतर त्यांनी कशा पद्धतीने सुरुवाली सुरुवातीला मला त्रास दिला, ह्या सगळ्या गोष्टी मी क्लिअर करणार आहे. एक एक पॉईंट मी सगळं क्लिअर करणार, तेव्हाच मी हा विषय टॉप म्हणजे हा जो माझा टॉपिक आहे सासर, हा टॉपिक मी तेव्हाच बंद करणार ज्यावेळेस माझा डिवोर्सच्या पेपरवर फायनल सिग्नेचर होणार. तो शि त्याशिवाय मी त्या लोकांचं सांगायचं बंद करणार नाही, कारण लोकं आज त्यांच्यामुळे मला वाईट समजायला लागले. सुरुवातीला काय झालं, त्यांच्याबद्दल मी चांगलं चांगलं सांगत बसली, अशी आहे तशी आहे, जीव लावता, पण त्या सगळ्या गोष्टी मी जर म्हणजे विचार केला असता ना की अरे आज आपण घरात पैसा देतोय, तरी मला खूप जण म्हणले होते बरं का, तू सगळं कर, पै पैश पैशाचा लालच त्या लोकांना दाखवू नको, नाहीतर तुलाच ते जड जाणार आहे. तसंच झालं. सुरुवातीला मी पैसे वगैरे दाखवले, घरात पैसे वगैरे द्यायची, सगळे कामं मी करायची, सगळे म्हणजे काय असेल ते खर्च करायची. त्याच्यामुळं म्हणजे एक प्रकारे त्यांना आहे ना अशी लालूचच लागली पैशाची. मी तेव्हाच विचार केला असता ना की यांना पैसे दाखवत नाही, बिना पैसे दाखवून बी आपण इथं राहून पाहू, तर त्या लोकांचे ओरिजिनल रूपं मला तेव्हाच कळले असते. ते फक्त पैशासाठी मला जवळ करत होते, जीव लावण्याचा दिखावा, नाटक करत होते, चांगलं होईल चांगलं होईल, सुनीलचा कर्ज मिटून जाईल, मग चांगलं होईल चांगलं होईल, आमचा कर्ज मिटून जाईल किंवा काय काय त्यांच्या ध्यानात आला असेल. पण असं कधी होऊ शकत नाही. मी सर्वात अगोदर दोन महिने इथं आल्यानंतर जो पैसा खर्च करून चूक केली आहे ना, ती चूक नव्हती करायला पाहिजे. आज माझ्याजवळ खूप पैसे असते, पण असू द्या, पैसा काही येत जात राहतो, पण माणसाचं आयुष्य आनंदात जगता आलं पाहिजे. आपल्याला हे आयुष्य एकदाच भेटलेलं आहे, त्याच्यामुळे एवढं नाही लोकांचं लोड घ्यायचं, कोण काय म्हणते, लोकं फक्त हसायला येतात, पोसायला कोणी येत नाही. तर चला मी निघू का आता? तर निघायला पाहिजे आपल्याला. ह्या कोर्टाचं तोंड परत न्याय मंदिर आहे हा, याचं तोंड परत जानेवारी महिन्यात बघायचंच आहे. तर चला आता आपल्या कामावर फोकस ठेवायचं. कोणाचे एक नाही दोन नाही, कोणाच्या लेण्यात नाही देण्यात नाही, कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही, कोणीच नको आहे मला. आपण असे दुखी सुखी आहे ना, तर आपलं आपल्यालाच बघावं लागते, कोणी धावून येत नाही आपल्यासाठी, त्याच्यामुळे कोणाच्याही संपर्कात नको इथून पुढं. तर चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्ही तुमचे मतं मांडू शकता, पण मतं मांडू शकता, फक्त मतं मांडू शकता. ते शिवीगाळ करता, येऊन घाण कमेंट करता, असं आहे तसं आहे. मी किती खराब आहे किती चांगली आहे माझ्या देवाला माहिती. मी जर चुकीची असती ना तरी इथं आली नसती. पहिली गोष्ट याच्यातच स्पष्ट क्लिअर होतो की मी चुकीची नाही, आणि मला जर चुकीचंच काही करायचं असतं त्या पुण्यामध्ये चार पाच बंगले असते माझे, ठीक आहे. तर चला मग भेटू आपण नेक्स्ट लाईव्ह, तर चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी आता चालली आहे जॉबवर, तर बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. घाणेरड्या लोकांनी माझ्या व्हिडिओपासून लांब राहा. Bye bye.
तर बघितलं आत्ता तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो खूप जुना व्हिडिओ होता, म्हणजे जेव्हा मला मारहाण झाली होती त्याच्या एक दोन दिवसा अगोदर मी शूट करून ठेवलेले ते व्हिडिओ होते. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच मी माझी स्टोरी घेऊन येणार आहे. पण
थोडासा टाईम द्या, एकदा ही सतरा तारीख होऊन जाऊ द्या, तिथून पुढं आपण विचार करू काय काय मुद्दे घ्यायचे काय काय नाही. जर डिवोर्स नाही झाला तर मी सगळी स्टोरी सांगणार, कारण डिवोर्स झाल्यानंतर मला स्टोरी सांगायला म्हणजे पूर्णपणे स्टोरी सांगायला परमिशन नसणार आहे, कारण त्याच्यामध्ये मी लिहून दिलेले आहे की एकदा डिवोर्स झाला तर माझा त्यांचा काही संबंध राहणार नाही, त्याच्यामुळे त्यांच्या विषयावर मी नाही बोलू शकणार. पण हां, डिवोर्स जर नाही झाला तर मी नक्की स्टेप बाय स्टेप सगळं सांगेल, कशा पद्धतीने मला विकल्या गेली, कोणी किती पैसे देऊन घेतले, कशा कशा पद्धतीने लग्न झालं, नंतर कसं कसं त्रास दिलं, लग्न झालं का नाही झालं हे पण सगळ्या गोष्टी सांगणार. पण एकदा सतरा तारीख होऊन जाऊ द्या, कारण त्याच्या अगोदर सांगणं मला तरी योग्य वाटत नाही, कारण नंतर ते व्हिडिओ डिलीट करावं लागतील, त्याला काही अर्थ नाही आहे. हां, जर डिवोर्स नाही झालं ना तर स्टेप बाय स्टेप सगळं सांगेल, पण डिवोर्स जर झाला तर मग शॉर्टकटमध्ये सांगेल, पण माझी स्टोरी मी नक्की सांगेल तुम्हाला. ओके. आणि एका ताईची कमेंट पण आली होती की ताई मी आत्ताच तुझे व्हिडिओ बघते तर हे सगळं कॉन्ट्रोवर्सी दिसत होती मला, सगळे भांडणं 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 जिकडे तिकडे, त्याच्यामुळे काही विषयच कळला नाही की तू कोण आहे, कुठली आहे, काय विषय आहे, तर मला आवडेल तुझी स्टोरी बघायला. तर मला असं वाटतं की माझी स्टोरी अख्ख्या यूट्यूबवर फक्त एका व्यक्तीने जरी बघितली आणि त्याच्यातून काहीतरी शिकले ना तर माझं व्हिडिओ किंवा हा माझं <clears throat> YouTube channel बनवण्याचा उद्देश सार्थक होऊन जाईल. तर चला, एक जण बघू नाही तर दहा दहा जणं, माझ्यासाठी फक्त एवढंच आहे की मला असं वाटतं जे माझ्यासोबत घडलं ते दुसऱ्यासोबत घडू नये एवढंच सांगायचं असतं. त्याच्यामुळे एका जणांनी बघून त्याच्यातून काहीतरी बोध घेतला ना तर मला बस झालं, तेवढंच काफी आहे नाही का. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.